एकदा आमचं गण्या असं मायूस, उदास, निराश होऊन असं बसलं होतं. मी म्हणलं, गण्या का एवढा काय विचार करायला लागलायस म्हणलं, तेव्हापासून असं उदास बसलेला दिसलास म्हणलं. नाही म्हणलं, विचार करायला लागला राव म्हणता. आता मला वाटलं आता हे एवढा विचार करायला म्हणजे काय शोध बीध लावतोय की काय कसं वाटलं. मी म्हणलं, कायचा शोध लावणार आहे गण्या, एवढा विचार करायला लागलास? शोध नाही रे म्हणतो, मी विचार करायला लागला म्हणतो की हे लोक कोण असतील ज्याच्या स्वप्नामध्ये अशा सुंदर मुली येतात, राजकुमारी येतात, राजकन्या येतात, हे लोक कोण असतील त्याच्या स्वप्नात एवढ्या सुंदर मुली येतात ते. मला मी परेशान हो म्हणतो, माझ्या स्वप्नामध्ये मला कसे स्वप्न पडतात? मी कधीतरी असं मेला असं स्वप्न पडते, नाहीतर मग कुठून तरी असं मोठ्या दरीत खाली धपकन पडलो असं वाटतं, नाहीतर असं वाटतंय कधी कधी मला असं भूत आले आणि असं उचलून घेऊन चालले तर असे स्वप्न पडतात राव म्हणतो, म्हणून परेशान हो म्हणतो.